तुला काय म्हणू नको म्हणून, नाही की नाही? हा, दुसऱ्या बारीला आवाज पण नसतोच काढलाच बाई, आहे की नाही? हा, आता होऊ दे. माझ्या बघितलं समोर माझ्या निशा सगळ्या माता माऊली आहेत, आता त्यांना नीट माझा व्यवस्थित पटला तर बरा, अशी पण भीती वाटते. पण काय काळजी करू नका माता माऊली, तुम्ही याला फक्त अर्थ बघा, म्हणजे तुम्हाला अश्लीलता वाटणार नाही, मुळात वाटणार नाही. प्रत्येक शब्दाचा आणि शब्दाचा अर्थ आहे बाईनी तर. आणि खास करून बाई सांगतो तुला, मी कुणाच्या वडिलांवरती गेलो फक्त या ठिकाणी प्रश्नावरून तुला बोललो ना आणि बापाचं बोललो ना, हे नावाचा विषय होता, बाकी काही नव्हता. पण ज्या ठिकाणी प्रश्न जो दिला ना त्याच्यावरून तुला बापाचं बोललो नाही तर मी बोललो नसतं, कारण का तुझे सगळे कर्ते धरते ते आहेत आणि म्हणून तुला बोललो. असू दे, जाऊ दे. ज्या ठिकाणी आल्यानंतर एकूण एक गाणी बाईनं लोकगीतं घेतली. बाई ह्या शक्ती तुला आहे नाही का? हा, किती किती गाणी घेतली. महाकाळाची शेट दिसली असं काहीतरी म्हणणार. हो, माझी शेतं पण भरपूर आहेत, आता हिरवी आहेत, कालांतरानं पिकतील. शेत शेत हा, आता याला महाकाळाचे शेत दिसलं, असू दे, घेतो तुला बरोबर त्या ह्याच्यावर काय घ्यायचं ते. हा, नंतर म्हटली सामानावर पाय दिला, पाय पडला सामानावर. पाय तुझा नेमका सामानावरच पडला काय? अजून सामान पडायचंय तुझ्यावर, वरती टांगलीला गाडीत. आता ऐक नाही म्हणते घंटा हलवताना आता काय बोलाल. हा, आणखीन बाई म्हटली ह्याचीच कापली मधलीच. हा म्हटली ना, आता कुठनं गुजराती काढला आणि कुठनं काय केला. ठीक आहे, आता ऐक, फक्त ऐकायची तयारी ठेव बाई. आणि मी बोलताना बोललो की माझ्या शिष्यांना गवळण दिली होती ती गायली का, मला या ठिकाणी सोजवळ बारी करा म्हणून आदेश होता, आणि म्हणून मी या ठिकाणी मी शिष्यांना जी गेल्या वर्षी दिली गवळण ती या ठिकाणी सोजवळ मारली. तू खजिना आहे ना खजिना, जरा माझ्या स्टुडिओत येऊन बघ, असे कचऱ्यासारखी गाणी इकडे तिकडे पडलेली आहेत माझी. हॅलो, हा, आणि याचीच काय म्हटली, कापली मधली तर चोटली काहीतरी अशी डायरेक्ट म्हटली, असू दे. पण बाय याचा पराक्रम तुला माहित नाही, लग्न झाल्यावर कळलं काय काय गोष्टी असतात ते. हा, आणि गवळणीला काढ देताना बाई काय म्हणते माहितीये, तुझ्या प्रीतीची राधा राणी नाही घेतली तुला समजूनी, म्हणे साऱ्या पोरांमध्ये हा कान्हा गेलाच ओट हलवूनी. हा, आता मला हा गेलाच गेला ना होईल, है की नाही, गेला रे होईल ओठ हलवून, गेलाच ओठ हलवून कुठल्या व्याकरणात बाई, कुठल्या काळात आणि कुठल्या गतीत बसतो तो मला दाखव. तू माझ्यापेक्षा जास्त शिकलेली आहेस, मी दहावी शिकलेली आहे, बरोबर आहे, मी दहावीवाला आहे. पण गेलाच ओठ है ना, गेलाच कसं होतं ते मला सांग, कुठं जुळतं ते सांग. गेला ना ओठ हलवून, गेला रे ओठ हलवून असं होतं. गेलाच असं नाही होईल. कुठं तुझं व्याकरण कुठं जातं ते बघ, नीट शिकून घे. मराठी व्याकरण हार्ड आहे, सर्वात कठीण आहे. बाईने हे मला तू म्हटलीत ना महाकाळाचे शेठ दिसले, मला उत्तम यमक वाटलं, म्हणजे जे मिनिंग आहे एकदम परफेक्ट वाटलं. पण हे यमक तू कुठल्या ह्याच्यात जुळतं ना ते बाई बघ. हा, आणि म्हणून तुला पहिलं गाणं देतो, ऐक. आणि हा आता हा दिसले काय काय म्हटली, आता ऐक बाई. माझ्या माता माऊलीने यांना हिला महाकाळाचे शेठ दिसले. आता मला काय काय दिसलं ते सांगतो तुम्हाला. हा सांगतो सांगतो हा आता दाखवतो बघा, काय गाणी कचकटून आहे तो, पण ते काढायला हा वाजव नका. आपल्याला कमी वेळात सकाळला आंघोळ करून लगेच निघायचं आहे, म्हणून आपल्याकडे वेळ कमी आहे. आता ऐका, जी पांडव या ठिकाणी तिथं मी काल घेतलंय गाणं, आज तुम्ही काय काय जण नसतील म्हणून ऐका है ना. हिला शेठ दिसले, मला काय काय दिसले तुम्हाला सांगतो बघा. म्हणजे त्याच्यातलं मी काय पाहिलं किंवा त्या पूर्व काळात काय पाहिलं की जी पांडवांची शस्त्र होती त्याच्यामध्ये श्रेष्ठ जर कुठलं शस्त्र असेल, ही जी शस्त्र होती तिच्यातील गांडीव धनुष्य हा श्रेष्ठ होता. गांडीव, आता त्याचं नाव पण गांडीव ठेवले, काय करायचं आपल्याला काही इलाज नाही, बरोबर ना. ह्या शस्त्रातील ह्याच्यातील ह्या शस्त्रामधील ह्याच्यातील गांडीव श्रेष्ठ धनुष्य होता. आता ऐक, तुला शेठ दिसली ना, बघ ऐक. होती अनेक शस्त्रे त्यात, बघ होत्या गाडीवर, होती अनेक शस्त्रे त्यात, बघ होत्या गाडीवर. तुम्ही ऐक, हा तुम्ही ऐका हो बर, सांगतोय खर हिच्यातील हाय गांडीवर. तू माझ्याशी बाई ना डबल मिनिंग आहे ना, तू लागू नको नादाला, ग्याड करून ग्याड. हा ही लोकगीत आहे ना, त्या कव्वाली जाऊन मार. कव्वाली आपला क्षेत्र नाही, तो बौद्ध धर्मी आणि मुस्लिम धर्मियाने करावा आणि त्याच्यात लोकगीतांचा वापर करावा. ही पुराणाच्या आधारावर चालणारी गोष्ट आहे, बरोबर आहे ना. आणि म्हणून मारावं, मर्यादित मारावं, त्याच्यातून काहीतरी बोध जाणार असेल तर मारावं. ऐक, होते अनेक शस्त्रे त्यात, बघ होत्या गाडीवर, तुम्ही ऐका हो बर, सांगतोय खरं हिच्यातील हाय गांडीवर. तुम्हाला सांगतोय खरं, ऐका हो बर, हिच्यातील हाय गांडीवर. तुम्ही ऐका हो बरं, सांगतोय खरं हिच्यातील हाय गांडीवर. तुम्ही ऐका हो बरं, सांगतोय खरं हिच्यातील हाय गांडीवर.
आणि आता ऐक, ते काय घेतलंस ना कानाचा चोट हलवून, हा चोटली कुठनं काढलंस काय मला माहित नाही, कुठनं उठली ती. हा आता ऐक बाई, जी धृतराष्ट्राची राणी होती गांधारी, ही गांधारीला म्हणजे हा आंधळा होता त्याच्याबरोबर ती राज्य करायची. तू गादीवर बसलेस की या कुळाचं तू नुकसान आवर. अगं हे पोरं तुझी अशी वागताय दुर्योधन दुःशासन. चोट म्हणजे नुकसान, चोट या शब्द मराठी शब्द आहे. मी तुझ्यासारखा इथनं गुजराती घेतला नाही, माझ्याकडे डिक्शनरी आहे मराठी शब्द रत्नाकर, माझ्याच नावाची डिक्शनरी आहे शब्दांची. चोट म्हणजे नुकसान. अगं नुकसान आवर, कुळाचा नाश होईल, आहे की नाही? गादीवर जर आपल्या वडिलांबरोबर बसलेस, हा ऐक आता, धृतराष्ट्राची राणी तू असता संकट तू सावर, नवरा आंधळा असले असल्यामुळेही तुझ्या हाती पावर, राजा बरोबर या गादीवर बसलीस ना, आता चोट आवर, मी नुकसान आवर. शब्द साधा आहे, बरोबर आहे ना? राजा बरोबर या गादीवर न बसलीस चोटावर, राजा बरोबर या गादीवर न बसलीस चोटावर, राजा बरोबर या गादीवर बसलीस चोटावर, राजा बरोबर या गादीवर बसलीस चोटावर. आणि सम काय काय त्यांचं काय हा ज्या ठिकाणी एकदम एकदम कमी वेळामध्ये या ठिकाणी घेतोय नानकाचं गाणं. हा विकास भोसले यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आता बाई एक म्हणजे म्हणतात ना श्रीहरीच्या लीला लीलामधली एक या ठिकाणी गोष्ट घेतोय. ऐक, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी घ्या बघा. ह्या गवळणीमध्ये श्रीहरीची गोष्ट सांगतोय की ज्या वेळेला श्रीहरी जायचं ना, त्या सगळ्यांनी सगळ्या गवळणी एवढ्या प्रेमानं त्याला जेवू घालायच्या, ताटामध्ये सगळं काही द्यायच्या, आहे की नाही? लगेच ताट तयार, आहे की नाही? हे जे गडी आले की लगेच ताट तयार असायचं, अरे श्रीहरी खा म्हणून. आता ऐका कसं म्हणतो ते, जाता घरी उपाशी न धाडी खरी, जात घरी उपाशी न दाढी खरी, प्रेम जडले या राधेचे माझ्यावरी, प्रेम जडले या राधेचे माझ्यावरी, ताट होत माझा हर घडी. कधी पण जावं ताट रेडी असायचं, ताट होत माझा हर घडी. पाहता ही ना हा गडी, हा जो श्रीहरी आहे ना, पाहता ही ना गडी, ताट होतो माझा हर घडी, पाहता ही ना गडी. ता-
ताट होतो माझा हरगडी, पाहता ना गडी.
हे जाता घरी उपाशी ना धाडी खरी, जाता घरी उपाशी ना धाडी खरी, प्रेम जडले या राधेचे माझ्यावरी, प्रेम जडले या राधेचे माझ्यावरी, ताट होतो माझा हरगडी, पाहता ही ना गडी, ताट होतो माझा हरगडी, पाहता ही ना गडी.
ताट होतो माझा हरगडी, पाहता ना गडी. ताट होतो माझा हरगडी, पाहता ना गडी.
आणि या ठिकाणी फक्त एकच फरमाईश आहे आपल्या कासाई कवळ्याच्या तिकडच्या एरियातले आहेत आमचे शुभम चाळके दादा, बैलगाडा फेमस आहेत आणि त्यांचं भारत नावाचं बैल आहे आणि म्हणून त्यांचं एक, एक फक्त त्यांच्यासाठी त्यांनी दोनशे रुपयाची चवळी दिली आहे. असू दे, शेतकरी वर्ग वाढला पाहिजे, आहे की नाही? आपली ही गुरंढोरं दौलत आहे म्हणून त्यांची दोन ओळ, एकच ओळ घेते. मालक शुभम चाळके असती बघा कासई कावळ्याचे, मालक शुभम चाळके असती बघा या कासई कावळ्याचे, फेमस छत्तीस छत्तीस नंबर भारत या बैलाचे, फेमस छत्तीस छत्तीस नंबर भारत या बैलाचे.
फेमस छत्तीस छत्तीस नंबर भारत या बैलाचे. फेमस छत्तीस छत्तीस नंबर भारत या बैलाचे.